पालीतील सरसगड किल्ल्यावरनं पडून एक तरुण गंभीर जखमी झालाय. ही घटना शनिवारी संध्याकाळी पावणे पाच वाजेच्या दरम्यान घडली आहे. निखिल कदम असं ह्या तरुणाचं नाव आहे. तो मूळचा सातारामधला आहे, पुण्यामध्ये नोकरी करतो आणि ह्या तरुणाच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे. डोक्याची कवटी आतमधनं फुटून मेंदू कवटीतनं बाहेर आलेला होता. तसंच खांदा फ्रॅक्चर झाला आणि मानेलाही जखम झाली आहे. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य, स्थानिक आपदा मित्र, पोलीस आणि पालीतील नागरिक ह्या ठिकाणी तुरंत पोहोचले आणि ह्या तरुणाला प्राथमिक उपचार देण्यात आले. या तरुणानं सुद्धा खूप सहकार्य दाखवलंय. रात्री पावणे दहा वाजता किल्ल्यावरती निखिल कदम ह्याला खाली आणण्यात आलं आणि पालीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारांसाठी कामोठे पनवेलमधल्या एम जी एम हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि तिथून रविवारी सकाळी पुढील उपचारांसाठी मुंबईतल्या हिंदुजा रुग्णालयामध्ये नेण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की एका कंपनीचा ग्रुप पुण्यातनं पालीच्या सरसगड किल्ल्यावरती ट्रेकिंगसाठी आलेला होता. तेव्हा उतरताना तिसऱ्या पायरीवरनं पाय घसरून निखिल कदम पायऱ्यांच्या बाजूला असलेल्या दरीमध्ये कोसळला आणि जखमी झाला. या पायऱ्या शेवाळ असलेल्या आणि चिकट झालेल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच ताबडतोब पाली पोलीस, स्थानिक आपदा मित्र, सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य आणि पालीतील स्वयंसेवक ह्या ठिकाणी पोहोचले. महसूल प्रशासनामार्फत फर्स्ट एड किट सुद्धा पुरवण्यात आला.